शुभ सकाळ. तर आज आहे 28 जून आणि आम्ही निघालोय पंढरपूर दर्शन. हाय करा सगळेजण. हाय.
रामकृष्ण हरी.
तर सम्राटना बदाम खाते भिजवलेले आणि आम्ही आता निघालोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, मी पंढरपूर दर्शनचा व्हिडिओ तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर छान असं सकाळचे 6 वाजलेत, आम्ही निघालोय मस्त असं गारगार. पहाटे निघण्याचा एक फायदा आहे, पूर्ण रोड रिकामा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हळूहळू उजेड पडायला सुरुवात झालेली आहे आणि खूप छान प्रवास झाला, म्हणजे गर्दी जास्त नाही. आणि हे बघा रनिंगला आलेले पैलवान, तर इथं खूप मोठी तालीम आहे. आणि अगदी 7:15ला आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो 1-1.5 तासाच्या प्रवासानंतर. आणि वाटलंच नव्हतं की इतकी गर्दी असेल, बघून ना जीव थक्क झाला, कारण ही आमच्या कल्पनाशक्तीच्या बाहेर होती गर्दी. आणि आम्ही ठरवलं होतं की आम्ही 9-10 दिवस अगोदर चाललो आहे वारीच्या, कारण गर्दी नसणार म्हणून. आणि ही समर्थची वारी आहे, जो तो आजोबाची वारी पुढे कंटिन्यू करतोय, आमच्या नानाची वारी आहे. तर नाना आमचे महिन्याला वारी करायचे, पण आम्हाला महिन्याला शक्य नाही, मी वर्षात एकदा करतो आणि आदनमधनं 2-3 वेळा जातो, पण खास धरलेली वारी आषाढ वारी आहे. चंद्रभागेमध्ये हातपाय धुतल्यानंतर आम्ही चाललेलो आहे आता दर्शनाला. तर दर्शनाकडेही आम्ही ठरवलं होतं की आज किती जरी उशीर लागला तर आपण लाईनमध्ये थांबून दर्शन घेऊनच यायचं. तर तिथं गेल्यानंतर विचार बदलला आणि बदलणं भागच होतं, कारण इतकी गर्दी होती. मुखदर्शन तर सोडा, आम्हाला नामदेव पायरीच्या दर्शनाला सुद्धा इतकी गर्दी होती. पण नामदेव पायरीचं दर्शन घेतलं, फोटो काढल्या आणि खूप खूप गर्दी होती. सकाळच्या 7, 7:15ला एवढी गर्दी आहे म्हणल्यावर दिवसभर गर्दी, भयानक गर्दी आहे पंढरपूरमध्ये. आणखीन तर खरी गर्दी बाकी आहे. जे म्हणतात ना 10-12 लाख 15 लाख लोक येतात वारी दिवशी, ते तर मी माझ्या डोळ्यांना आणखीन बघितलीच नाही की गर्दी कशी असते. आणि आम्ही आता परत दगडी पुलाच्या वरच्या साईडला जो मोठा पूल आहे तिथून आम्ही आलो इस्कॉन टेम्पलला. तर प्रत्येक वेळेस पंढरपूरला गेलं की ह्या इस्कॉन टेम्पलला आम्ही नक्की भेट देतो आणि समर्थ सम्राटला घेऊन आलेलो आहोत इथं. समर्थ बऱ्याच वेळा आलेला आहे, पण लाडू आला नव्हता. आणि इथे छान असं भजन कीर्तन चालू होतं.
आनंद में तुष्ट संतुष्ट सोत्पत्त्याधिहित तापत्रे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. म्हणा, श्लोक काय सांगतोय की तुम्ही हे पाहिजे, विशारद पाहिजे, त्याच्यात पटू पाहिजेत आत्मज्ञानात. आत्मज्ञानामध्ये.
आता आम्ही चाललेलो आहे प्रभुपाद घाटाकडे. तर डाव्या बाजूला छान असं त्यांचं दुकान आहे आणि दोन्ही बाजूला दुकानं आहे. तिथं तुम्हाला पाहिजे ते साहित्य तुम्ही इस्कॉनचे टी शर्ट भेटतात, भगवद्गीता भेटते, ग्रंथ सगळं जपमाळ भेटते, लहान मुलींचे ड्रेस, राधाराणीचे जे ड्रेस असतात ते भेटतं, सगळं काही आहे इथं. आणि पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई मूर्ती वगैरे ते पण आहेत, कलरवाले सगळे आहेत. आणि इथं आहे चैतन्य महाप्रभूची छोटीशी झोपडी. तर तिथं आम्ही दर्शन घेतलं आणि आतमध्ये गेलो तर इथं पादुका दर्शन आहे आणि छोटंसं गार्डन टाईपच आहे, झाडं हे भरपूर आहेत. आणि समर्थला ना हा पॉईंट आणि त्याचा जो खेळणीचा पॉईंट आहे ना, ते पार्कसारखं छोटंसं, ते त्याला खूप आवडतं. आणि तो इस्कॉनमध्ये ह्या दोन ठिकाणासाठीच आई पप्पा जाऊ चला असं असतं. आहोनीही छान असं इथं दर्शन घेतलंय. आणि पाठीमागं आहे छान अशी बैलगाडी, तर बैलगाडीकडेच पळत गेलेला आहे समर्थ. तर चला आपणही बैलगाडीकडे जाऊया. तर बैलगाडीविषयी समर्थ पप्पाला काही काही विचारत होता. प्रश्न त्याचे खूप असतात, कुठेही गेलं नवीन काही दिसलं, जसं आता तुम्ही इस्कॉन मंदिरामध्ये बघितला तो प्रत्येक फोटो इतकं मन लावून बघत होता, तसंच इथं तो बैल आणि बैलगाडीविषयी पप्पाला खूप प्रश्न करतो, हे काय आहे ते काय आहे. काय काय वेळेस असं होतं की पप्पालाही त्याच्या प्रश्नाचं उत्तर सुचत नाही, मला तर काही विचारूच नका, खूप काही तो विचारत असतो. तर इतकी हुबेहूब बैलगाडी वाटतेत ना बैल, खरंच हन्नम बैलाची जोडी. आणि माझं लग्न झाल्यानंतर आमच्या घरीही असेच बैल होते, पण आता सध्या नाही येत ते. तर हे बैल बघून ना खूप छान वाटतं. आणि इथं लॉक ओपन केलं नव्हतं, पण छोटा एक दरवाजा त्यांनी खुला ठेवला आहे, लहान मुलांना जाता येते. आणि इथं एंट्री फक्त 12 वर्षाच्या नंतरच्या मुलांसाठीच आहे, पण समर्थ आत येतो 12 वर्षाच्या तरीही खेळण्यासाठी आत गेलेला आहे, बाळालाही घेऊन गेला सोबत. आणि त्याला खूप आवडतं इथं खेळायला, घसरगुंडी खेळायला. त्याचं आतमध्ये लक्ष नव्हतं, पप्पा चला, आई चल, आई चल, त्याचं चाललेलं होतं. त्यानंतर हे बघा इथं दोघंजण खेळतायत. लाडूला मस्त असं तो खेळवतो, कारण लाडूला दुसरं काही खेळता येत नाही, त्यामुळं त्याला त्याला सोबत घेऊन खेळतो. आणि मी आणि आहो बाहेर थांबलोय त्यांची वाट बघत, आणि एक नजरसुद्धा न पडता आहो पोरांकडे लक्ष देऊन थांबतात, कारण अशा खेळणीवर कधी काही पण होऊ शकतं.
आणि आम्ही आलोय आता प्रभुपाद घाट उतरून चाललोय चंद्रभागेचं दर्शन घेण्यासाठी. त्या साईडनं तर आम्ही चंद्रभागेचं दर्शन घेतलंय, पण प्रभुपाद घाटामध्ये आल्यानंतर चंद्रभागेमध्ये 5-10 मिनिट तिथं थांबल्यानंतर खूप छान असं व्ह्यू आहे. आणि चंद्रभागेच्या त्या बाजूला तुम्ही गर्दी बघू शकता, किती गर्दी आहे. आणि हे लोकेशन मला छान वाटतं प्रभुपाद घाटावरती. हे बघा किती सुंदर असं ना एक आपल्या सोलापूर जिल्ह्यामधलं छान असं पर्यटन स्थळ आणि भक्तिस्थळ पण आहे. तर इथं बसून छान असं थोडंसं वातावरण आम्ही एन्जॉय केलं. समर्थ सम्राट ही खूप खुश होते आणि माझं तर काही विचारू नका, डायरेक्ट फिलिंग ढगात. आमचं ठरलेलं आहे 2-3 महिने गेलं की कुठेतरी फिरायला जावं असं असतं माझं आणि समर्थचं पप्पाच्या मागं. तर चला पंढरपूरला. आणि आम्हीही गयावया काही न करता डायरेक्ट पंढरपूरला पोचतो. आणि इथं आहे हे छोटंसं प्रभुपाद घाटामध्ये असलेलं चंद्रभागेच्या काठी मंदिर. मी असं ऐकले की जेव्हा नदीला पूर येतो तेव्हा हे मंदिर पाण्यामध्ये बुडतं. तर ही श्री चंद्रभागा विठ्ठल रुक्मिणी मंदिर, चैतन्य महाप्रभू पादुका मंदिर. तर आम्ही आता नदीमध्ये उतरलोय. तर पायऱ्या हे खूप छान आहेत आणि ह्या नदीमध्ये ह्या वेळेस भरपूर पाणी वाहतंय ना, तर मासे आलेत. ह्या अगोदर कधी आम्हाला चंद्रभागेमध्ये मासे दिसले नव्हते, का आम्हीच पाहिलं नव्हतं काय माहिती, एवढं निवांत आम्ही कधी थांबलेलंही नव्हतं. तर या ठिकाणी आम्हाला मासे दिसले आणि समर्थ लागला मासे पकडायला. त्याला खूप असं भारी वाटत होतं, एक तरी मासा पकडावा वाटत होता, पण थोडं शक्य आहे, मासे किती हुशार आणि किती चपळ असतात, एकही त्याला सापडले नाहीत. आणि ह्या साईडला ही बोटिंग छान असं चालू होतं आणि लोकं चंद्रभागेवरती स्नान पण करत होते. आणि त्या साईडला तर गर्दी, बापरे, हे बघा मुंगीसारखी माणसं दिसतात इकडून. आणि इथं भरपूर असं खेळल्यानंतर आम्ही निघालोय आता. आणि इथं महाप्रसाद पण असतो, पण ते 12च्या नंतर ओपन होतं. जेव्हा मंदिरामध्ये भोग चढवला जातो, अर्पण केला जातो ना, त्याच्यानंतर इथला महाप्रसाद चालू होतो. सुंदर असा प्रभुपाद घाट मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तेवढं व्यवस्थित मला शूट करायला जमलं नाही, माझ्याकडे ट्रायपॉड नव्हता, हातामध्ये मोबाईल धरूनच मी इथं छान असं शूट केलं आहे. आणि पप्पा आणि पोरं छान असं खेळत आहेत. प्रत्येक वेळेस आलं ना इथं बिंदास्त खेळतात. खूप छान व्ह्यू आहे. तुम्ही जर आसपास कुठून माझा व्हिडिओ बघत असाल तर पंढरपूरला आल्यानंतर इस्कॉन टेम्पलला नक्की भेट द्या. आणि ह्याच टेम्पलच्या उजव्या साईडला खूप मोठं चंद्रभागेच्या काठीवरती वैकुंठ नावाचं इस्कॉन टेम्पलचं बांधकाम चालू आहे. खूप मोठं बांधकाम आहे आणि ते बांधकाम हे बघा, हे त्याचंच इथं मोठा असं त्यांनी बॅनर पोस्टर लावलेला आहे पूर्ण एरियामध्ये.
तर थोडं थोडं हे बघा असं मंदिराचं ही आहे. आणि प्रत्येक शनिवारी आणि गुरुवारी मंदिराचे कार्यक्रम असतात, त्यामध्ये गेल्यानंतरही ते माहिती देतात. आता आले मी डी मार्टमध्ये, मला थोडंसंच घ्यायचं होतं, कपड्याची थोडीशी खरेदी करायची होती डेली यूजसाठी. आणि आहोकडून 10 मिनिटच वेळ काढून मी डी मार्टमध्ये घुसले आणि ते बसले होते एकदम असं कधी येते कधी येते. तेवढ्या 10 मिनिटात सुद्धा त्यांचा दोनदा मला फोन आला, एक मिस कॉल पडला आणि एक मी उचलला, कारण जास्त ओरडायला नको म्हणून. कारण आम्हाला आता डायरेक्ट जायचं आहे माझ्या आत्याच्या घरी, जी माझ्या आत्या पंढरपूरमध्ये असते त्या आत्याकडे. कारण मामा थोडेसे आजारी आहेत, आम्ही आत्याला भेटायला चाललो आहे आत्याच्या घरी. आत्ताच आम्ही लग्नामध्ये भेटलेलं, पण मामासाठी आम्ही आता घरी चाललो आहे. आहो मी आणि दोघं पोरं. डी मार्टच्या लेगिन्स खूप छान निघतात. गेल्या वर्षी मी 3 घेतल्या होत्या, आणखीन मी कंटिन्यू वापरते. तर ह्यावेळेसही मी लेगिन्स घ्यायला गेले होते, राधिकाला आणि मला घ्यायच्या होत्या, पण राधिकाची साईज मला तिथं भेटलेली नाही. त्यामुळे म्हणलं नेक्स्ट टाईम माल त्यांचा आला की मग नंतर आपण नक्की पंढरपूरला गेले की डी मार्टला जाऊया. ही आहे आत्याच्या घरची देवपूजा, जे आत्याला लग्नामध्ये दिलेलं मंदिर आहे. मस्त आहे ना. आत्यानं हे बघा छान असं जेवण केलं होतं. आम्ही सगळ्यांनी बसून मस्त पोट भरून जेवण केलं. त्यानंतर आत्याने मागवली आईस्क्रीम मँगो फ्लेवरची आणि पोट भरून आईस्क्रीम जेवण झाल्यानंतर आम्ही आता निरोप घेतला. मामाची तब्येत आता बऱ्यापैकी ठीक आहे. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.